त्यानंतर बातमी आहे वसईतून. वसईमध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. चार लाखांचे एल एस डी ड्रग्ज आणि आठ किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कक्ष दोन न ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. गांजा विक्रीत दोन महिलांचा सुद्धा समावेश आहे. वसईमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर वसईच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा कक्ष दोन मधले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज मोरे आणि मुकेश पवार यांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत देव पंकज मोदी, सोहेल युसुफ सय्यद यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचा, त्याचबरोबर शून्य पूर्णांक चारशे चाळीस मिलीमीटर ग्रॅम इतका एल एस डी पेपर नावाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखे पथकाने ही कारवाई केली. चार लाखांचं एल एस डी त्याचबरोबर आठ किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. वसईमध्ये पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, वसई विरार परिसरात अंमली पदार्थांचं मोठ्या प्रमाणात तस्करी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर क्राईम ब्रँचच्या युनिट टू युनिट दोन ने वसईमध्ये मोठी कारवाई केलेली आहे. युनिट क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक अविराज कुराडे आणि त्यांच्या पथकाने एका ठिकाणी एल एस डी ड्रग हा मोठ्या प्रमाणात जप्त केलेला आहे. हे जे ड्रग्स आहे हा तोंडामध्ये कपाळाला याचं वरच्या बाजूला तोंडामध्ये हे चिटकवून मोठ्या प्रमाणात नशा केल्याचा हा वेगळा नवीन ट्रेंड आहे. आणि त्याचप्रमाणे आठ साडेआठ किलो गांजा असा एकूण मोठ्या प्रमाणात गांजा आणि ड्रग्स असे जप्त केलेले आहेत. आणि या कारवाईत एकूण कारवाईत एकूण मोठ्या प्रमाणात पाच आरोपींना अटक केलेली आहे आणि याच्यात विशेष म्हणजे दोन महिलांचा देखील समावेश आहे.
निश्चितच निश्चितच मनोज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.